पश्चिमी विक्षोभ एक द्रोणिका रेषेच्या रूपात longitude seventy two degree east to the north of latitude thirty degree नॉर्थवर तयार झाले आहे. त्याची वाटचाल ही पूर्वेकडे आहे. एक प्रभावी हवेची चक्रीय स्थिती नॉर्थवेस्ट राजस्थानवर तयार झाले आहे. जेट स्ट्रीम सोबत तीव्र हवा उत्तर भारतावर तयार झाली आहे. अजून एक द्रोणिका रेषा पश्चिम विदर्भा ते उत्तर तमिळनाडूपर्यंत आहे. त्यामुळे आर्द्रता राज्यात येत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्याच्या नॉर्थ सेंट्रल भागात तसेच पुण्यात उत्तरेकडून थंड वारे येत आहे. त्यामुळे किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. परंतु नवीन पश्चिमी विक्षोभ नॉर्थ वेस्ट इंडियावरून तीन फेब्रुवारीपासून पुढे येत आहे. त्यामुळे तीन चार फेब्रुवारीला किमान तापमानात जास्त बदल होईल. परंतु पाच फेब्रुवारीनंतर आकाश निरभ्र राहण्याची शक्यता असेल. तसेच उत्तरी वाऱ्यांमुळे किमान तापमानात घट होण्याची सुद्धा शक्यता आहे. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. पुण्यात आकाश निरभ्र राहण्याची शक्यता आहे. तीन चार फेब्रुवारीला आकाश वेळोवेळी अंशतः ढगाळ राहील. बहात्तर तासात हलके धुके पडण्याची शक्यता राहील. अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात साधारण दोन डिग्रीने घट होईल. पुण्यात पाच फेब्रुवारीनंतर सलग तीन ते चार दिवस आकाश निरभ्र राहील व उत्तरी वाऱ्यांमुळे किमान तापमानात तीन डिग्री सेल्सिअसने घट होईल. चार, पाच, सहा फेब्रुवारीला कमाल तापमानात घट होईल. त्यामुळे दिवसा थंडी जाणवेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.